काढ घे. सुंदर येते इथं झाड, खडकावचं येते. हे घे काढ. ह्याच्याकडे लक्ष द्या बरं का नाना, झाडाकडे. खड्डा खड्डा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
खडक पण आणि माती पण आहे, मस्त येते इथं. नमस्कार मित्र हो, जय जिजाऊ जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस 1 ऑगस्ट रोजी आहे. दादांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आज आम्ही शेतात आलोय. बरे झाले देवा कुणबी केलो, नाहीतरी दंभेचे असतो मिलो. संत तुकाराम महाराजांनी कुणबी असल्याचा अभिमान बाळगलाय. मडे झाकून या करीती पेरणी, कुणबियाची वाणी लवल आहे. कुणबियाचं वैशिष्ट्य आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील समाजासाठी सातत्याने संघर्ष करत आहेत. त्यांच्या क्रांतिकारक कार्याला एक जोरदार सॅल्यूट म्हणून आम्ही आमच्या शेतामध्ये झाडं लावण्याचा संकल्प केला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात दादांचा वाढदिवस झाडं लावून आणि रक्तदान करून साजरा होतोय, याचा आपल्या प्रत्येकाला अभिमान आहे. महाराष्ट्रात दादांच्या वाढदिवसानिमित्त झाडं किती लागणार आहेत? तर दादांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रात झाडं अगणित लागणार आहेत आणि म्हणूनच या उपक्रमाला आपण नाव दिलंय संघर्ष योद्धा महावृक्ष लागवड. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिशे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी आणि भरलेल्या अशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. मराठीतली ही प्रसिद्ध कविता आपल्या सगळ्यांच्या परिचयाची आहे. मराठी साहित्य, मराठी कविता किंवा आपल्या वारकरी संतांनी लिहिलेले अभंग फक्त गुणगुणायचे नसतात, तर ते आचरणात देखील आणायचे असतात. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी समाजासाठी इतकं दिलं, इतकं दिलं, त्यांच्या ऋणातून ऋणमुक्त होता येत नाही आणि म्हणून त्यांच्या कार्याला सॅल्यूट म्हणून आपण महावृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला आहे.
हा संकल्प निर्धाराच्या स्वरूपात तो कृतीप्रणव व्हावा आणि प्रत्येक गावागावात, शेताशेतात आणि प्रत्येक रस्त्यांवरती जिथे तिथे जरांगे पाटलांच्या नावानं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने झाडं लावण्याचा हा संकल्प आपल्याला यशस्वी करायचा आहे. आणि त्यासाठी आम्ही आता इथे जे झाड लावणार आहोत ते झाड लावणार आहोत वटवृक्षाचं, अर्थात वडाचं झाड. कारण वडाचं झाड हे आपल्याला ऑक्सिजन देतं, सावली देतं आणि आपल्या मराठवाड्यात खडकाळ जमीन आहे आणि या बालाघाटाच्या रांगेत आणि आमच्या स्वतःच्या शेतामध्ये आम्ही वडाच्या झाडाची निवड ह्यासाठी केली. तुकोबा म्हणतात, ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. आपल्याला या खडकामध्ये हे वडाचं झाड लावायचंय, कारण तुकाराम महाराजांनी म्हटलंय की खडकाला भेदून सुद्धा ह्या वडाच्या मुळ्या खाली जातील आणि आपल्याला असंख्य वर्ष सावली देतील. हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतो कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्र हो, आपण प्रत्यक्ष कार्याला सुरुवात करूया आणि हे वडाचं झाड आपण या ठिकाणी लावूया.
होतो होतो होतो. त्याला किती थोडं लागतं.
वडाचं आहे आपल्याला ते आण नाही कुदळ बॅन
दगड लावता येत नाही.
जास्त बी नाही. खडक पण आणि माती पण आहे, मस्त येते इथं. खोऱ्याची काय गरज आहे? एवढं मोठं. ए पवन, थोडं हे आण ना, पाणी टाकायला आण ना काहीतरी, झाडाला पाणी टाकाय. आ नाही, चांगलीच आहे ना इथं पाणी बी ना.
पाणी पाण्यामुळं
नाही, खडकाव चांगलं इथं. हा, खडकाव तर महत्वाचं. नाही खांदा तर हे काय ते लय टेकाडाव लावलं ना टिकणार नाही.
लावून ते
हा,
इथं जरा पाणी असताना जास्त
आता आपलं सगळं शेतच खडकात आहे. हे घ्या ना मध्ये.
हाताने.
मला वाटतं एवढं थोडं खाली खोल खांदो.
तेच ना मग, तेवढंच न्यायचं कोण. अरे नेमकं खडकावचं आलंय. तिकडं नाही खांदा, इकडं खांदावं लागेल.
खांदतो बरोबर.
नाही, तसं नसते. जिकडं खांदा ते तिकडंच खांदावं लागेल. त्याच्या बाजूला एक
त्यांना दगड लावू ना आपण हळू लगेच.
घे बरं, काढ. बाजूला सर. घे. अण्णा इकडून निघतंय जरा, पलीकडून निघत नाही. काढ.
बस बस, हे काढून मार. काढून मार. इकडे वर लावा, खाली तर लावा ना.
लावून तिकडे बी एक जरा काढ.
अरे निघलं की.
घे. सुंदर येतं इथं झाड, खडकावचं येतं. हे घे, काढ.
बरोबर खड्डा बसला ते.
बाजूला सरक. घे बोट चेंगरण.
भिजले ना ते जमीन सगळं.
ह्याच्याकडे लक्ष द्या बरं का नाना, झाडाकडे.
तिथं काय नाही, काय नाही.
खड्डा खड्डा बी येऊ दे. घे.
झाले का? 2 फूट झाले.
हा, बस होते आता. बस होते, झाडच येते.
घ्या काढून हे सगळं.
ह्याच्यात तुळशी माती टाकली जाते. इथलं इथं पाणी केव्हा घालता येते?
एक मिनिट, थोडी माती टाका खाली, थोडी अशी मातीचा थर टाक, थोडा थोडा टाक. हे रुजणार आहे बरं का इथं.
की ह्या मुळ्या बुजून टाकू.
थांब थांब एक मिनिट.
शेण लावून आणलं.
पानं काढायची का?
राहू दे पाणी.
हां चला, हां थांब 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 थांब. मुळे आहेत का? थांब.
हा, लावून इकडे तिकडे
एक मिनिट.
लगेच येते, चुंबळ करते.
असं ना, त्याला पोषण भेटलं पाहिजे ना.
काय हे लाशेच घुसत्यात. का मग
टाक थोडी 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 माती टाक, थोडी थोडी मातीच टाकावं लागून बाजूने. मी तो म्हणतो पाणी टाकायची सध्या गरज नाही ह्याला ना.
लय बोले
थांब आता, थांब थांब. पलीकडून सगळीकडून ना थोडी मोठा दगड बी टाक, राहिलं बी पाहिजे.
खरंच कलणार नाही.
दगड इथं लावायचं, इथं ठेवायचं मोठा लगे दगड.
कोणाचं दगड लावतो.
दगड नंतर लावू, आधी आधी माती टाकले मोठी.
सारी माती टाक. जम झाला आता. जम झाला.
काही करून आलं पाहिजे झाड ना या. टाका बुजून येऊ, खड्डा काय ठेवायचा आहे.
गवत कशाला करतो? गवत राहून दे ना उलट.
पवन चला दगड आण आदित्य.
बंद करा.
फेका नाही, राहू दे चालू. पलीकडून ठेव दगडाखाली विचू वगैरे बघा.
म्हणजे वाहून जाणार नाही ना इथून काही.
माती लागेल ह्याला.
हे जबरदस्त येणार आहे बरं का. सरळ झालं ना ना?
काही नाही, त्याला येतं ते बरोबर.
इकडून इकडून आण फोन फोन हाताकडे बघू ना दगड. इकडं काय ना ना, इथं जवळ नदी आहे. पाणी त्याला पूर्ण
वरून नाही लावायचे, पाणी येईल असं. बस. पाणी टाकत नंतर टाकून पाणी.
आधी हे करा ना सगळे कोण त्याला अशी माती लावा ना इकडून अशी.
नाही, आता काहीच होत नाही, ते मनाने बसते.
हं.
बरोबर बसते, काहीच करायची गरज नाही.
ना ना, या पण टाकाय लावा, हात लावा असा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
बस, लय झालं पाणी, लय नका, बस थोडं थोडं टाकायचं ना रोज. हां, स्टॉप कर. उभा. ते लय खास येणार आहे बरं का पलीकडचं. हे काय आहे कोणाच्या सुंदर येतं हे, चांगलं येतं हे. मित्रो नमस्कार. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज वडाची झाडं आपण लावली आहेत. उद्या आपण लावणार आहोत पिंपळाची झाडं, परवा चिंचेची आणि वाढदिवसाच्या दिवशी लावणार आहोत आंब्याची झाडं. तर आपण सगळ्यांनी या संघर्षयोद्धा महावृक्ष लागवड चळवळीमध्ये सर्वांनी सहभाग घ्या आणि तुम्ही देखील तुमच्या शेतात, गावात, घरात, शाळेसमोर, अंगणात जिथे कुठे झाडं लावणार आहात त्याचा फोटो कॉमेंट्समध्ये नक्की द्या आणि आपण हा वाढदिवस कुठल्या उपक्रमाने साजरा केला कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. नमस्कार.